नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका छोट्या मुलीचा ब्लाऊज बघणार आहोत, साडीवरचा ब्लाऊज. तर हा ब्लाऊज आपण प्रिन्सेस पॅटर्नमध्ये कट करणार आहोत आणि बॅक साईडचा जो पॅटर्न आहे तो आपण इथे बोट नेकमध्ये करणार आहोत. स्लीव्ह जे आहे ते आपण इथे फुग्याची स्लीव्ज तयार करणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे यासाठी लागणारी जी मापं आहेत मी इथे स्क्रीनवरती देत आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो ब्राह्मणी साडीवरचा आहे. तर हा ब्राह्मणी साडीचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर नक्की बघा. तर आपण इथे ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करतोय. तर सगळ्यात अगोदर इथे मी कपडा घेतलेला आहे. तर ॲक्च्युअल हा कपडा जो आहे तो साडी कटिंग करून झालेली आहे आणि त्यातून उरलेला हा अस्तरचा कपडा आहे. तर इथे मी डबल फोल्डिंगचा कपडा घेतलेला आहे. तर दोन्ही बाजूने हा ओपन आहे, त्यामुळे मी इथे अगोदर ओपनचा म्हणजे फ्रंटचा भाग जो आहे तो इथे कट करते आहे. तर इथे पूर्ण उंची जी आहे ती आहे नऊ इंच, नऊ प्लस एक इंच असं दहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. यानंतर आपण शोल्डरचं माप टाकतोय. तर शोल्डर आपण चार ते पाच वर्षाच्या मुलींसाठी साडेचार इंचावरतीच मार्किंग करतो आणि त्यानंतर मुंढ्याचं जे माप आहे तिथे आपण सरळ रेषा मारून घेतली आणि मुंढ्याचं साडेचार इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि छातीच्या मापासाठी मी इथे सरळ लाईन मारून घेतली. आता हा जो इथे काटकोन तयार झालेला आहे तिथे आपण अशा प्रकारे तिरकी रेषा मारून घ्यायची आहे आणि त्यावरती मी इथे एक इंचाचं पाऊण इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि फ्रंटच्या भागाचं इथे मुंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. यानंतर आता आपण छातीचं माप टाकतोय. तर छाती आहे ते पाच इंच प्लस आपण लूजिंगसाठी अर्धा इंच टाकलेला आहे. तर लहान मुलगी आहे त्यामुळे एकदम फिटिंगमध्ये माप इथे आपण टाकत नाहीत. त्यानंतर पुढे दोन इंच उरलेला आहे. तर इथे आपण प्रिन्सेसचा पॅटर्न इथे कट करणार आहोत, त्यासाठी अर्धा इंच त्या टक्समध्ये जाणारच आहेत. तर दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन प्लस अर्धा इंच, तर असं दोन इंच मी इथे मार्जिन टाकलेलं आहे. जेवढा छातीचा भाग आहे तेवढंच माप मी इथे कमरेसाठी ठेवलेलं आहे. यानंतर आता आपण पुढच्या गळ्याचं माप टाकतोय. तर गळा रुंदी मी इथे टाकली आहे दोन इंच आणि गळ्याची उंची जी आहे ती आहे साडेतीन इंच. तर मी खाली पुन्हा एकदा दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि त्या मार्किंगवरती सरळ टेप ठेवला. तर साडेतीन इंच प्लस चा अर्धा इंच, तर असं चार इंचावरती मी मार्किंग करून घेतला आणि पुढच्या गळ्यासाठी इथे चौकोन करून घेतला. तर पुढचा गळा हा जो आहे तो इथे आपल्याला गोलच ठेवायचा आहे, तर त्यासाठी मी इथे पुढच्या गळ्याचा गोल आकार काढून घेतला.
तर इथे आपलं पुढच्या गळ्यासाठी मार्किंग तयार झाले. यानंतर आता आपण प्रिन्सेसचा टक्स जो आहे त्याचं मार्किंग करतोय. तर त्यासाठी मी इथे तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि तीन इंचाच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच एवढं माप मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर उभा जो टक्स आहे तोही मी इथे तीन इंचावरतीच ठेवलेला आहे. आता हा टक्स मारताना आपण इथे सरळ जी आहे ती फक्त नॉर्मल डॉट लाईन काढून घेतली आणि त्याच्यानंतर जे आपली टक्सचे आपण दोन डॉट घेतलेले आहेत तर ते मी इथे त्या पॉईंटला जोडून घेतलेत. आता हा तो आपण तीन इंचावरती जो उभा टक्स घेतलेला आहे तर तो पॉईंट आपल्याला वरती मुंढ्याच्या रेषेपर्यंत गोल आकार काढत तिथे आपला प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे फ्रंटचं जे मार्किंग आहे इथे आपलं तयार झालं आहे. तर हे मी आता कट करून घेते आहे. तर इथे फ्रंटचा जो पार्ट आहे तो इथे कट करून झालेला आहे. तर फ्रंटच्या पार्टला आपण इथे प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे. जर तुम्हाला इथे हा कट करायचा असेल तुम्ही कट करू शकता, पण इथे मी कट करत नाही आहे, कारण आपलं जर मोठ्या साईजचं ब्लाऊज असेल तर इथे आपला हा टक्सचं जे अंतर असतं ते अडीच ते तीन इंचाचं किंवा दोन ते तीन इंचाचं अंतर असतं, त्यामुळे तो टक्स हा मोठा असतो. पण हा जो टक्स आहे तो फक्त एक इंचाचाच आहे, त्यामुळे एवढा काही फरक इथे टक्स मारताना पडणार नाही आहे आणि आपल्या इथे पफसुद्धा क्रिएट करायचा नाही आहे, त्यामुळे मी आहे तसाच हा पॅटर्न ठेवलेला आहे. तर यानंतर आता आपण बॅक साईडच्या पॅटर्नचं कटिंग करून घेऊयात. आता हा मी दुसरा अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर यामध्ये गळ्याची बाजू जी आहे ती बंद बाजू आहे, आपण बॅक साईडला बंद आहे, फ्रंट साईडला हा ब्लाऊज आपला ओपन आहे. तर यामध्ये आपण आताचा जो फ्रंटचा पॅटर्न कट केलेला आहे तो पॅटर्न मी इथे घेतलेला आहे आणि बंद भागावरती मी गळ्याचा पॅटर्न इथे ठेवलेला आहे. तर इथे मुंढ्याचा आकार जो आहे तो ओपन बाजूला आहे आणि गळ्याचा आकार जो आहे तो बंद बाजूला आहे. तर इथे मी हाताने असं थोडंसं त्याच्यावरती टॅप टॅप करून संपूर्ण आकार जो आहे टक्सचा गळ्याचा तो इथे छापून घेते खालच्या बाजूला आणि साईडनं सर्व आपण इथे मार्किंग करून घेतलं आहे. तर आता इथे आपला बॅक साईडचा जो आकार आहे ते सेपरेट मार्किंग करायची गरज नाही, इथे आपलं मार्किंगसुद्धा भेटलं आहे. तर फ्रंटचं जे प्रिन्सेससाठी आपण मार्किंग केलं होतं तिथेच मी त्या बॅक साईडचा जो टक्स आहे त्याचं मार्किंग करून घेतलं. त्यानंतर जो मुंढ्याचा आकार आहे त्या आकारावरती आपल्याला फक्त पाव इंच अंतर वरती थोडंसं घ्यायचं आहे आणि बॅक साईडच्या मुंढ्याचा आकार इथे काढून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी बॅक साईडच्या मुंड्याचा आकार इथे कशा प्रकारे काढून घेतलेला आहे. तर इथे मुंड्याचा आकार आपला काढून झाला आहे. त्यानंतर शोल्डरची जी लाईन आहे ती मी अखंड इथे ड्रॉ करून घेतली आहे, कारण बॅक साईडचा जो पॅटर्न आहे तो इथे आपला बोटनेक करायचा आहे. तर इथे फ्रंटचा आकार जो आहे तो मी इथे काढून टाकला आहे आणि सरळ लाईन इथे मारून घेतलेली आहे. तर आता इथे बॅक साईडचा पॅटर्नसुद्धा आपण कट करून काढून घेऊयात. तर इथे फ्रंट आणि बॅक दोन्ही कट करून झाल्यानंतर इथे मी फ्रंट आणि बॅक असं दोन्ही पार्टवरती मार्किंग करून घेतलं. यानंतर आता आपण स्लीवचं कटिंग करणार आहोत. तर स्लीव्हसाठी मी इथे चार पदरी कपडा घेतलेला आहे. स्लीव जी आहे ती आहे तीन साडेतीन इंचाची आणि याची उंची आहे साडेचार इंच. तर सगळ्यात अगोदर आपण बंद बाजूवरती वरच्या बाजूने दीड इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत. आणि रुंदी जर म्हणाल तर आपण इथे सात इंचाची रुंदी घेतलेली आहे. तर ती कशी घेतली तेही आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर दीड इंचावरती मी इथे फक्त डॉटेड लाईन इथे अगोदर काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण उंचीबद्दल बोलतोय. तर उंची आपण या प्रकारे घ्यायची आहे की इथे आपण जो फ्रंटचा पॅटर्न कट केलेला आहे वरती आपला अर्धा इंच सोडून द्यायचा आहे आणि शोल्डरचं जे अर्धा इंच आहे तेवढं आणि त्याच्या खालचा जेवढाही गोल पार्ट आहे तेवढा पार्ट किती आहे ते आपल्याला अगोदर मोजून घ्यायचं आहे. तर ते कशा प्रकारे मोजायचं ते मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हा जो पार्ट आहे तो पूर्ण भरतोय आपला सात इंच. तर सात इंचामधून आपला अर्धा इंच मायनस करायचा आहे. तर साडेसहा इंचावरती मार्किंग करून मी याची साडेसहा इंचाची रुंदी घेतलेली आहे. तर आपण इथे पफ स्लीव शिवणार आहोत, पण इथे पफ आपण फक्त वरच्या काठाचाच तयार करणार आहोत. आतला अस्तर आपण इथे प्लेन ठेवणार आहे. जर तुम्हाला पूर्ण पफला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही जी फुग्याची बाही आहे पफची बाही त्यानुसारच इथे अस्तर कट केलं तरीही चालेल, पण मी इथे आतला अस्तर जे आहे ते प्लेनच ठेवणार आहे. तर त्यानंतर दीड इंचाची जी आपण डॉटेड लाईन काढलेली आहे ते आपण सेंटरवरती जोडून घ्यायची आहे. त्यानंतर जेवढं तुम्ही शिलाई मार्जिन ठेवणार आहात, मग ते दीड इंच असेल किंवा दोन इंच असेल तर तेवढं इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे या लाईनवरती. तर इथे मी दोन इंच ठेवले, पण त्यामधलं अर्धा इंच जे आहे ते प्रिन्सेसच्या ज्या टक्ससाठी आपण इथे ठेवलेलं आहे, तर दीडच इंच आहे. तर दीड इंचावरती मी मार्किंग करून घे आणि त्यासोबतच आपल्याला त्या रेषेचा मध्यसुद्धा काढून घ्यायचा आहे. तर मध्य काढून झाल्यानंतर जो आपला मध्य आपण इथे काढलेला आहे तर त्याच्या दोन्ही बाजूला पाव पाव इंच अंतर सोडून आपल्याला फ्रंट आणि बॅकचा दोन्ही मुंड्याचा आकार इथे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर दंडघेर आहे सात इंच, सातचा अर्धा झाला साडेतीन इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, तर असं मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर स्लीव्ज कट करण्याच्या अगोदर आपण मुंढ्याचा जो आकार आहे तो मोजून घ्यायचा आहे. मुंढ्याचा आकार आणि आपण जो फ्रंटचा आणि किंवा बॅकचा जो मुंढ्याचा आकार आहे तो सेम आपला भरला पाहिजे, तरच आपली बाही जी आहे ती आपली परफेक्ट येत असते. तर तुम्ही मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल किंवा छोट्या साईजचा ब्लाऊज असेल, कधीही आपण बाही जेव्हा तुमचा कमी जास्त होण्याचा प्रॉब्लेम जर होत असेल तर तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजची बाही जर मोजून बघितली तर तुमची बाही कधीच कमी पडणार नाही. तर इथे बाहीचं जे मार्किंग आहे ते झालेलं आहे. इथे आपण आता बाहीचं कटिंग करून घेऊयात. आता आपण मेन फॅब्रिकचं कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. तर साडी अगोदर कटिंग करून झालेली आहे, शिवून झालेली आहे. तर त्यातून उरलेला जो भाग आहे तो मी इथे घेतलेला आहे. तर बराचसा भाग हा म्हणजे कमी जास्त आहे, तर त्यामुळे तो मी इथे ॲडजस्ट करूनच ठेवते आहे. फ्रंटचा पॅटर्न जो आहे तो मी इथे आता कट करून घेते आहे. यानंतर बॅक साईडला जे आहे ते आपण खालच्या बाजूला साडीचा काठ लावणार आहोत. तर पाठीचा भाग जो आहे खालच्या बाजूने काठ येईल अशा प्रकारे मी पॅटर्न ठेवणार आहे आणि पाठीच्या भागाला सुद्धा इथे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर यानंतर आता आपण बाहीचं कटिंग करून घेणार आहोत. तर बाहीचा कपडा जो आहे तो मी इथे चार पदरी घडी तयार करून घेतलेली आहे मेन फॅब्रिकची. आणि त्यानंतर जो आपण अस्तरचा कपडा कटिंग करून घेतलेला आहे तर तो मी इथे पफसाठी मी इथे तीन ते चार इंच अंतर जास्त सोडलेला आहे आणि त्याच्यानंतर मी ही बाही ठेवलेली आहे. आणि त्याच्यावरतून आपण उंचीसुद्धा याची अर्धा इंचाने थोडी एक्स्ट्रा घेऊन कट करणार आहोत. तर इथे जेवढा तुम्हाला एक्स्ट्रा कपडा दिसत आहे तेवढा हा सगळा मी इथे पफसाठी वापरणार आहे. तर इथे मी कोणत्याही प्रकारचे ते बाहीचा शेप काढत नाही आहे, तर फक्त इथे अर्धा इंच उंची जास्त घेऊन मी सरळ रेषा मारून घेतलेली आहे आणि इथे आपण फक्त बाहीचा बाहीसाठी हा कपडा आपण कट करून काढून घेतोय. तर आपण जेव्हा प्लीट्स टाकणार आहोत तर प्लीट्स टाकून झाल्यानंतर आपण इथे बाहीचा शेप इथे क तयार करणार आहोत. तेथेही आपण जेव्हा स्लीव शिवणार आहोत तेव्हा बघणारच आहोत. तर सगळे पॅटर्न कटिंग करून झालेले आहेत. आता आपण शिवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर मी अगोदर जो फ्रंटचा पार्ट आहे तो इथे शिवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे फ्रंटचे पार्ट घेतलेले आहेत. तर प्रिन्सेसचा जो आकार आहे तो आपण इथे दोन्ही पार्टवर काढून घेतलेला आहे आणि सेम दोन्ही पार्टला आपल्याला फक्त चारही बाजून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे या दोन्ही पार्टला मी इथे शिलाई मारून घेत आहे. तर जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे त्यालाही नक्की क्लिक करा, म्हणजे जे नवनवीन येणारे व्हिडिओ असतात तर त्याचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळत राहील. तर यासोबतच या अगोदर आपण साडी शिवलेली आहे ब्राह्मणी पद्धतीची, तर त्याची जी लिंक आहे मी इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की चेक करा. आणि सोबतच यातून उरलेला जो कपडा आहे तर त्यातून आपण एक फ्रॉक शिवलेला आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघा. तर इथे मी संपूर्ण पार्टला इथे कट करून सॉरी स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे मी आता प्रिन्सेसचा जो आकार आहे तो त्याला शिलाई मारून घेणार आहे. तर ती शिलाई मारताना अगोदर जी आपण प्रिन्सेसची लाईन ड्रॉ केलेली आहे त्या लाईनवर आपल्याला शिलाई मारायची आहे. त्या लाईनवरती आपण जर शिलाई मारली तर आपल्याला जो आकार काढायचा आहे, म्हणजे जिथे आपल्याला तो टक्स मारायचा आहे तो तिथे आपला जो कपडा आहे तो बरोबर तेवढ्याच भागात गोल वळतो. तर डायरेक्ट आपण जर वळवायला गेलं तर कपडा डायरेक्ट वळत नाही. जर अगोदर आपण त्याला शिलाई मारलेली असेल तर त्या शिलाईपासून आपल्याला पाहिजे तसा कपडा आपण वळवून वळवू शकतो. तर इथे मी अगोदर शिलाई मारून घेतली, त्यानंतर खालचा जो भाग आहे तिथे आपण अर्धा इंचावरती शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर तो टक्स मारत मारत आपल्या वरच्या भागाला पाव इंचापर्यंत आपला शिलाई मारत घ्यायची आहे. तर सेम दोन्ही बा पॅटर्नला आपण इथे प्रिन्सेसचा टक्स जो आहे तो इथे शिवून घेतलेला आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपला प्रिन्सेसचा जो टक्स आहे तो एकदम गोल शेप असा इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला गोल शेप इथे प्रिन्सेसचा एकदम परफेक्ट असा आकार तयार झाला आहे. तर दोन्ही इथे आपले टक्स मारून झालेले आहेत. यानंतर मी पुढच्या भागाला हुक लूपच्या ज्या पट्ट्या आहेत त्या इथे लावून घेते आहे. तर सेम आपल्या ब्लाऊजला आपण ज्याप्रमाणे लावतो त्याचप्रमाणे या पट्ट्या आपल्या इथे लावून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही भागाला मी इथे पट्ट्या अटॅच करून घेते आहे. तर यानंतर आता आपण तिथे पायपिंग लावून घेणार आहोत. तर पायपिंगसाठी मी इथे डबल पट्टी घेतलेली आहे तिरकी. तर इथे मी अगोदर पायपिंगची पट्टी जी आहे ती जॉईंट करून घेते आहे आणि त्यानंतर व्यवस्थित त्याला not notch मारून घ्यायचे आहेत आणि पूर्ण पट्टी जी आहे ती आतमध्ये वळवून बारीक अशी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे दोन्ही पार्टला मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे.
पायपिंग तयार करून झाल्यानंतर इथे आपण खालच्या बाजूची जी पट्टी आहे तिथे मी अस्तरची पट्टी इथे जॉईंट करून घेतली आहे. तर ती पट्टी जी आहे ती मी अगोदर वरच्या बाजूने जॉईंट केली, त्यानंतर त्याला दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि नंतर जो भाग खाली उरलेला होता तो पूर्ण आतल्या बाजूने मुडपून त्याला दाबटीप आणि अर्धा इंच शिलाई सोडून त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. तर याचप्रमाणे दुसऱ्याही पार्टला मी इथे खालच्या बाजूने पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही पार्ट जे आहे ते आपले हुक लुक्स लावून आणि खालच्या बाजूची जी पट्टी आहे ती लावून इथे तयार झालेली आहे आणि प्रिन्सेसचा जो आकार आहे तोही एकदम परफेक्ट आलेला आहे. तर इथे आपल्या फिटिंगची शिलाई मारण्यासाठी लागणार आहे, तर त्यामुळे ही जी हुक लुकची पट्टी आहे त्यावर मी शिलाई मारून या दोन्ही पार्ट इथे जॉईंट करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा इंचाची जी आहे ती इथे पट्टी तयार करून घेतलेली आहे. जे बोटनेक आपण इथे तयार करणार आहोत तिथे आपला हुक लावायचे आहे, तर त्यासाठी इथे मी ही पट्टी लावणार आहे. तर अगोदर ही पट्टी मी तयार करून घेतली, त्यानंतर आता आपण बॅक साईडचा जो पार्ट आहे तो शिवून घेऊयात. तर बॅक साईडचा गळा ड्रॉ करताना आपण जेवढी गळा रुंदी अगोदर ठेवलेली आहे तेवढीच गळा रुंदी आपण इथे ठेवणार आहोत. फक्त खालच्या बाजूची गळ्याची जी उंची आहे तर ती आपण इथे ठेवणार आहोत दोन इंच आणि प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड केलं आहे, तर अडीच इंचाचा इथे मी चौकोन काढून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा इंचाचा आपल्याला त्यामध्ये गॅप ठेवून खालच्या बाजूला पुन्हा एकदा दुसरा चौकोन इथे तयार करायचा आहे, कारण बोटनेकच्या खाली आपल्याला दुसरा एक डिझाईनचा गळा इथे तयार करायचा आहे. तर बोटनेकसाठी आपण इथे गळ्याचं मार्किंग केलं, तर त्यासाठी अर्धा इंच मार्किंग सोडून आपण एक रेष मारली, त्याखाली पुन्हा मी पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे दुसरा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे वेगळा काही आकारसुद्धा काढून घेऊ शकता. तर इथे मी गोल आकार असा चौकोनी आकार काढलेला आहे. इथे सेंटर जो आहे तिथे मी थोडासा गोल इथे कर्व केलेला आहे. तर जेव्हा आपण ब्लाऊज शिवणार आहोत तेव्हा तो शिवल्यानंतर तो व्यवस्थित कर्व दिसतो, एकदम टोक इथे मी काढलेला नाही आहे. तर इथे अस्तरचा जो कपडा आहे तो पलटी मारून घेतलेला आहे आणि तो जो आकार आहे तो मी समोरच्या बाजूला सुद्धा छापून घेतला आणि त्यानंतर तो पूर्ण आकार इथे मी काढून घेतलेला आहे.
आता हा जो आकार आहे तो आपण शिवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी आपलं जे मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो मी सरळ भाग घेतलेला आहे आणि सरळ भागाच्या वरतून आपण अस्तरचा कपडा इथे ठेवून घेतलेला आहे. तर सरळ भागावरतीच आपल्याला हे अस्तर जॉईंट करायचं आहे. तर खालच्या भागाला अर्धा इंचावरती मी इथे सरळ शिलाई मारून घेत आहे. आणि त्यानंतर जे शोल्डरचा भाग आहे आपल्याला गळा तयार करायचा आहे, तर शोल्डरच्या भागाला सुद्धा आपण इथे शिलाई मारून घेणार आहोत. यानंतर आता आपण जोही आपला गळ्याचा भाग आहे त्या पूर्ण आकारावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारताना जे आपलं सेंटर आहे आपण अर्धा इंचाचा भाग इथे ठेवलेला आहे, तर त्यावरती आपल्याला सरळ शिलाई मारायची आहे, म्हणजे तिथे आपल्याला हुक लावायचा आहे, त्यामुळे तो पॅटर्न इथे आपल्याला ओपन करायचा आहे. तर तिथे आपण अशा प्रकारे इथे थोडासा आपला गॅप ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही हुकऐवजी नॉटसुद्धा लावू शकता. तर ते संपूर्ण भागाला मी शिलाई मारून घेते आहे. तर संपूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला पाव इंचापेक्षाही कमी अंतर सोडून संपूर्ण गळ्याच्या साईडने इथे कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना आपण शिलाईच्या बाजूने कट करायचं आहे. त्यानंतर मध्यभागी आपण एकदम थोडंसं अंतर ठेवून इथे कट केलेलं आहे, तर ते अंतर आपलं कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता हा संपूर्ण पार्ट जो आहे त्याला आपण नॉच मारून घ्यायचे आहे. नॉच मारून झाल्यानंतर जो आपण अर्धा इंचाचा भाग इथे ठेवलेला होता तर त्या ठिकाणी आपण जी छोटी पट्टी इथे तयार करून घेतलेली होती ती पट्टी मी इथे थोडासा भाग इथे आपली शिलाई काढून घ्यायची आहे आणि आपली पट्टी जी आहे ती फक्त हुक लागेल एवढी पट्टी आपल्याला बाहेर ठेवायची आहे आणि बाकीच्या भागाला आपण इथे शिलाई मारून घेणार आहोत. तर ती पट्टी मी इथे बाहेरच्या बाजूने काढून घेतलेली आहे, म्हणजे डबल आपल्या इथे अटॅच करावी लागणार नाही, कारण छोटी पट्टी आहे, वरतून जर आपण जोडली तर ती बाहेरच्या बाजूने दिसेल, तर त्यामुळे मी इथे त्याला जोडून घेतलेला आहे. आणि त्यानंतर संपूर्ण पार्ट जो आहे तो काटाच्या बाजूला जो आपला अखंड पार्ट इथे आहे तर तिथून हा भाग आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. त्यानंतर संपूर्ण गळ्याचे जे कोपरे आहेत तेही व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. सोबतच जी पट्टी आपण तिथे अटॅच केलेली आहे तीही व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहे. आणि संपूर्ण गळ्याला आणि पाठीचा जो भाग आहे त्या संपूर्ण भागाला इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता बॅक साईडचा जो गळा आहे आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून काढून घेतलेला आहे. तर इथे आता आपण हुक लावणार आहोत किंवा इथे तुम्ही एखादं बटनसुद्धा लावू शकता, खूप छान दिसतं. त्यानंतर इथे आपण बॅक साईडला जे टक्स असतात ते टक्स मारून घेऊयात. तर हे जे टक्स आहेत ते मी पुढच्या भागावरतून आपण मार्किंग करून घेतलेले होते, त्याच टक्सवरती मी हे टक्स मारतीये. तर बॅक साईडचा जो टक्स आहे त्याची उंची मी इथे चार इंच घेतलेली आहे. आता आपण इथे स्लीव्स तयार करणार आहोत. तर स्लीव्ससाठी मी मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा इथे घेतलेला आहे. तर अस्तरचा जो कपडा आहे त्याला मी इथे पाव इंच मुडपून शिलाई मारून घेत आहे. त्यानंतर अस्तरच्या कपड्याचा आपला सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जे मेन फॅब्रिक आहे त्याचंही इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर ते दोन्ही कपड्यांना मी अगोदर शिलाई मारून घेतली आहे. यानंतर आपल्या दोन्ही भागांचं इथे सेंटर घ्यायचं आहे. तर सेंटर काढून झाल्यानंतर सेंटरवरती मी इथे सेंटर ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपला जो बाहीच्या मुंड्याचा आकार आहे तो आपला काठाच्या एकदम कडेला येईल अशा प्रकारे मी अस्तरचा कपडा काठावरती ठेवला आणि त्यानंतर सेंटरपर्यंत जेवढाही आतमध्ये जेवढा कपडा असेल त्या सर्व कपड्याच्या इथे मी प्लीट्स टाकून घेतलेल्या आहेत. एकदम छोट्या छोट्या प्लीट्स मी इथे टाकलेल्या आहेत. तर साधारणतः तीन ते चार प्लीट्स इथे पडलेल्या आहे एका बाजूने आणि दुसऱ्याही बाजूने तीन ते चार प्लीट्स अशा मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वरच्याही बाजूचा कपडा जो आहे तो आपला प्लीट्स टाकत संपूर्ण कपडा इथे सेंटरवरती सेंटर घेऊन ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली सुंदर अशी स्लीव जी आहे ती इथे तयार झालेली आहे आणि व्यवस्थित पफसुद्धा इथे पडलेला आहे. तर त्याचप्रमाणे मी दुसरीसुद्धा स्लीव्ज इथे तयार करून घेत आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला ही सुद्धा स्लीव शिवायची आहे.
तर इथे दोन्ही स्लीव जे आहेत ते आपल्या इथे तयार झालेले आहेत. त्यातून एक्स्ट्राचा जो कपडा होता तो मी इथे कट करून काढून घेतलेला आहे. तर आता आपण ब्लाऊजची फिटिंग करून घेऊयात. तर फिटिंग करताना मी नेहमी अगोदर शोल्डरची जी बाजू आहे ती सरळ ठेवत असते, म्हणजे जसा आपला सरळ बाजू असते ब्लाऊजची त्याच पद्धतीने आपल्याला सरळ बाजू ठेवायची आहे. एकदम पाव इंचापेक्षा सुद्धा कमी अंतर घेऊन आपल्या शोल्डर इथे जॉईंट करून घ्यायचे आहे. त्यानंतर संपूर्ण पार्ट आपल्या इथे उलटा करायचा आहे आणि त्यानंतर आपला पाव इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशी जर शिलाई मारली तर शक्यतो साडीचे जे धागे असतात ते निघत नाही आणि फिनिशिंगला सुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतो. तर इथे मी शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण स्लीव जॉईंट करणार आहोत. तर स्लीव्ज आपण मुंड्याचा भाग जो आहे तो अगोदरच मोजून घेतलेला होता, त्यामुळे स्लीव्ज कमी पडण्याचं टेन्शन नाही. तर आपण डायरेक्ट सेंटरपासून इथे स्लीव्ज जोडायला सुरुवात केलेली आहे. तर एका टोकापासून आपण सुरुवात करून दुसऱ्या टोकापर्यंत याला डबल शिलाई मारून स्लीव्ज जॉईंट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी दोन्ही स्लीव्ज जे आहे इथे जॉईंट करून घेत आहे. तर फिटिंगची शिलाई मारण्याच्या अगोदर जेही काही धागे इथे काठाचे निघत होते ते मी अगोदर सगळे कट करून काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला सरळ भाग म्हणजे ज्याप्रमाणे आपण शोल्डरला शिलाई मारली त्याच प्रकारे आपण इथे फिटिंगच्या बाजूला सुद्धा शिलाई मारत असतो. तर इथे मी सरळ भाग ठेवलेला आहे आणि ब्लाऊजला सुलट पद्धतीनेच इथे एकदम पाव इंच अंतर सोडून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. दंडघेराच्या कोपऱ्यापासून ते कमर घेराच्या टोकापर्यंत इथे सरळ शिलाई आली पाहिजे. तर इथे कशा प्रकारे शिलाई मारायची ते आपण व्हिडिओमध्ये दाखवतच आहोत. तर दोन्ही बाजूला मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर हा संपूर्ण पार्ट आपला उलटवून घ्यायचा आहे आणि याच शिलाईवरती आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला फिटिंगचं माप टाकून फिटिंगची शिलाई इथे मारून घ्यायची आहे.
तर साधारणतः तीन ते चार शिलाई मी इथे एक्स्ट्राची मारून घेतलेली आहे. तर इथे ब्लाऊज जे आहे ते संपूर्ण इथे शिवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा लुक त्या ब्लाऊजचा आलेला आहे. इथे बॅक साईडला आपण नंतर बटन किंवा इथे हुक लावणार आहोत. तर इथे तुम्ही फ्रंटचा पार्ट पाहत आहात, खूप छान असा तयार झालेला आहे. फिनिशिंगसुद्धा तुम्ही ब्लाऊजची बघू शकता किती छान आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, ब्लाऊज कसा वाटला तेही नक्की सांगा आणि काहीही शंका असल्यास नक्की कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.